हा आपला मस्त bombil masala बघा, खूप छान चमचमीत झालाय. आपण हा bombil masala बनवण्यासाठी खूप जास्त साहित्य वापरलं नाहीये की बनवण्यासाठी खूप जास्त वेळ सुद्धा घेतला नाहीये. आपण हा चमचमीत bombil masala घरच्या साहित्यामध्ये अगदी काही मिनिटांमध्ये झटपट बनवून घेतलाय. रेसिपी एकदम साधी सोपी आहे आणि बनवण्याची पद्धत तर त्याहून सोपी आहे. तुम्हाला सुद्धा बोंबील खायला आवडत असतील तर एक लाईक जरूर करा. तर सर्वात आधी मी इथे एक मोठी वाटी सुके बोंबील घेते. बोंबलाचं डोकं शेपटी कापून स्वच्छ करून घेतलंय आणि त्याचे तुकडे करून घेतले आहेत. हे बोंबील आपण पाण्यामध्ये तीन ते चार वेळा स्वच्छ धुवून घेणार आहोत, कारण बोंबील सुकवताना त्यांना धूळ किंवा इतर माशांची खवळं वगैरे लागलेली असतात, तर त्यासाठी हे स्वच्छ धुवून घेणं आवश्यक आहे. आपण हे पाण्यातून चार वेळा धुवून घेतले आहेत आणि सगळं पाणी काढून टाकलंय. आता आपण हे फ्राय करून घेऊयात. खोलगट पॅन आपण गॅसवरती ठेवलाय, त्यामध्ये चार चमचे तेल घेऊयात. तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. फास्ट गॅस करून आपण दोन मिनिटात तेल गरम करून घेतलंय. आता आपण ह्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेले बोंबील घेऊयात. बोंबील आपल्याला मस्त तेलात फ्राय करून घ्यायचे आहेत. आपण हे तेलात फ्राय का करून घेणार आहोत, तर आपण जर न तळता बोंबील भाजी शिजवले तर ते शिजून विरघळू शकतात. हे बोंबलाचे पीसेस अख्खे राहण्यासाठी आपण हे तळून घेतोय आणि तळून घेतल्यावर ह्याचा थोडासा हिवसपणा सुद्धा कमी होतो आणि टेस्ट सुद्धा खूप छान लागते बोंबलांना. आपण हे बोंबील मीडियम गॅसवरती लाल रंगावर छान फ्राय करून घेऊयात. आता साधारण चार मिनिटं झाली आहेत, बोंबील छान लालसर रंगात फ्राय झाले आहेत. आपण हे पॅनमधून तेल निथळून काढून घेऊयात. बोंबील आपण तेलातून काढून घेतलेत. ह्यामध्ये आपण भाजीला कांदा परतून घेऊयात. इथे मी एक वाटी कांदा कापून घेतलाय, तो आपण छान तेलात फ्राय करून घेऊयात. कांदा आपण हलका लाल रंग येईपर्यंत परतून घेतलाय. आता आपण यामध्ये अर्धा चमचा हळद घेऊयात आणि दोन चमचे लाल मिरची पावडर घेऊयात. हळद आणि मसाला आपल्याला अर्धा मिनिट तेलात परतून घ्यायचा आहे. हळद आणि मसाला परतून घेतल्यावर दोन मीडियम साईजचे टोमॅटो कापून घेतलेत, ते ह्यामध्ये ॲड करूयात. टोमॅटो सुद्धा छान फ्राय करून घ्यायचा आहे. जोपर्यंत टोमॅटो मऊ होत नाही तोपर्यंत आपल्याला हा कांद्यासोबत फ्राय करून घ्यायचा आहे. ह्यावर झाकण ठेवून दोन मिनिटे वाफवून घेऊयात, म्हणजे टोमॅटो छान मऊ होईल.
दोन मिनिटे झाकण लावून आपण टोमॅटो वाफवून घेतलाय, मस्त मऊ झालाय. आता मी ह्यामध्ये बटाटे ॲड करते. दोन मीडियम साईजचे बटाटे सालं काढून स्वच्छ धुवून कापून घेतलेत, ते ॲड केले. कांदा टोमॅटो सोबत मिक्स केल्यावर बटाटे पाणी न घालता आपल्याला मंद आचेवरती दोन मिनिटे झाकण लावून वाफवून घ्यायचे आहेत, कारण आपण जो मसाला पॅनमध्ये बनवून घेतलाय तो बटाट्यामध्ये मुरला पाहिजे. त्यासाठी फक्त दोन मिनिटे आपण हे वाफवून घेऊयात. बटाटे आपण मसाल्यांसोबत वाफवून घेतलेत. आता ह्यामध्ये जे bombil fry करून घेतलेत ते ॲड करूयात. जर तुम्ही इथेपर्यंत रेसिपी बघताय तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. बोंबील आणि बटाटे शिजण्यासाठी आपण ह्यामध्ये एक वाटी पाणी घेऊयात. तीन कोकम घेऊयात. ह्यामुळे हिवसपणा राहणार नाही आणि मसाल्याला थोडा आंबटपणा सुद्धा येईल. याऐवजी आमचूर पावडरचा सुद्धा वापर करू शकता. चवीनुसार मीठ घेऊयात. आता हे छान एकजीव करूयात. हा bombil masala आपण अगदी झटपट बनवू शकतो. शिवाय टिफिनला नॉनव्हेज बनवत असाल तर हा सुद्धा एक उत्तम पर्याय आहे. आपण आता हे झाकण लावून फक्त दहा मिनिटे मीडियम गॅसवरती शिजवून घेऊयात. पाच मिनिटे झाली आहेत, आपण हे ढवळून घेऊयात, म्हणजे पॅनला चिकटणार नाही. बटाटा तोडून बघितला पण अजून शिजला नाहीये. पुन्हा झाकण लावून अजून पाच मिनिटे शिजवून घेऊयात. तर दहा ते बारा मिनिटे आपण हे छान शिजवून घेतलंय, मस्त शिजलंय. बटाटे अगदी इझिली कट होत आहेत, म्हणजे भाजी छान शिजली आहे. आता यावर कोथिंबीर ॲड करूयात आणि हे पुन्हा मिक्स करून घेऊयात. मिक्स केल्यावर आता हे सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊयात. आपला मस्त झटपट bombil masala बनवून तयार आहे. जेव्हा आपण ओली मच्छी किंवा चिकन बनवत नाही तेव्हा आपण सुक्या मच्छीचा बेत करतो आणि हा bombil masala सुक्या मच्छीसाठी एक उत्तम पर्याय आहे. तर आजच्या रेसिपीमधल्या टिप्स आणि ट्रिक्स आवडल्या असतील तर एक लाईक जरूर करा आणि रेसिपीज तुमच्या आवडत्या व्यक्तीसोबत शेअर करू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या.